साडेचार किलोमीटरचा आहे तो, साडेचार किलोमीटरचा फक्त आहे आणि नवीनच झाले. बघू आता कसं बा बाबा बाबा माझे झाले झाले करता काम असा काम.
पहिला का दुसरे
जय एकविरा मित्रांनो, Neel Phadke Vlogs मध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आज आम्ही चाललोय शर्तीना.
उतरून माग माग कर्जत बार्डी.
कुठे चाललोय शर्तीना भाव्या? आज चाललोय बार्डीला आम्ही शर्तीना. आणि आमची मागची मंडळी कशी बसली ती तुम्हाला दाखवतो बघा.
मागचं दाखवतो आपलं मेंबर.
मी एकदम बादशासारखी बसली आमची मागची मंडळी बघा. हे माग बघा कसं काट बीट टाकून बसल्या शेट सारखं, खुर्च्या बिरच्या हे तसं बसणार ना गाडीत
घातला का?
चलो शर्तीना जांभला एमला सगळी पार्टी.
बाबा. हे बघा जांभला बिमला, जांभला दहा रुपये भेटतात म्हणून त्याने घेतले गाडी पूर्वीतून.
अरे लालच खुर्ची आणायची ना.
बावल्या बैल
फक्त हाकू नको.
दादा बस तू.
आज आमची शरद जोरान होणार.
हाकायला लागला तर शपू वर करीन ना.
बघ कसं सगळं निघल्यान.
असे उलट सर.
यो प्रीतम आहे, यो भाई लय डेंजर खिलाडी आहे यो.
ए बाया पुरे घे जराशी.
यो असल्यामुळे शरद जिंकतात.
ही खुर्ची ना अशी लाल लाल लाल
आणि आज आमचे दादा मालक बावल्या बैलाचे अजिबात येणार नाही, त्यांना काही काम आहे, ते आज येणार नाही.
हा विजय हा विजय व्हा.
आणि त्यासाठी आम्ही आज पोरं पोरं चाललोय. बघा रोशनचा बघा कसा काय काम चाललंय. आणि भावेशने आधीच पुढं जागा जिंकून ठेवले आणि मी पण बसणार पुढे. आणि रोशन भाई आमचा आज गाडी चालवणार, ड्रायव्हिंग करणार तो एक नंबर. बघूया कसं ड्रायव्हिंग करणार, तुम्हाला दाखवतो मी. रोशन भाईने नवीन चष्मा आणले बघा, एकदम अँटिक पीस आणले. गाडी चालवण्यासाठी बोलतो लागतं बोलतं त्याला ऊन लागतं, त्याच्यामुळे जे सावली होतं ना रे बाकी भेटतं.
काय
<laughs> बघा रोशन भाईची नवीन चष्मा, त्यांनी चष्म्यासाठी बराच खर्च केलेला, पण आता तो घालत नाही कारण आता तो सावली नाही, उन्हात गेल्यावर तो घालणार आहे. बघा ड्रायव्हिंग करणार आता तो. आणि आपल्याला कुठून कुठल्या रस्त्याशी नेणार तू?
बोगद्यातून
आता जिथं जाऊ तिथं नेऊ,
जाऊ तिथं नेऊ. नवीन आमच्या इथं नवीन रस्ता झाला हायवे, तिथनं
त्या रस्त्याशी घेऊन जाणार आहे मी. पाठवलं तर बरा.
हायवेवर जाणार आहेत आम्ही. आता सोडला तर बरा बोलतोय, नाही सोडला तर रिटर्न फिरवायची गाडी रिटर्न मारायचा परत तसाच आहे तसा जुन्या रस्त्यात जायचा.
त्या नंबर दिले दादा म्हणा साहेबांचा.
आणि गाडी नुसतं पावलाच बंद करताय. म्हणणं वाटे आता काय होईल नाही, काय पोचवणार आहे का नीट काय समजायला मार्ग नाही. बघू ते चेहऱ्या वाटतं काय आहे व्यवस्थित. चला मग चला गणपती बाप्पा.
मोरया.
बघा आता आम्ही आलोय, आमच्या इथं नवीन बोगद्याचं काम चालू आहे, तिथनं जाणार आहेत आम्ही बोगद्यामधून. बघा नवीन काम चालू आहे आणि आम्हाला रोशनने आणलं इथून. काय जिम्मेदारी रोशन आहे काय आहे ते बाकीचे.
माझ्यावर ना अजिबात.
बघा हवेचा काम लय जोरात चालू आहे इथं. मी आता शिरोलीतून चाललोय.
मी डायरेक्ट श्री मलंगगडच्या बोगद्यातून ना रे, मलंगगडच्या बोगद्यातून ना,
टनल मधनं टनल.
कशामधना? टनल. वाव, इंग्लिश, अंग्रेजी. रोशन इंग्लिश शिकला, चांगली गोष्ट आहे. त्याची ना जाऊन जाऊन इंग्लिश शिकला बिचारा. बघ रस्ता किती फास्ट काम चालू आहे.
त्यात तिथं काय ते बैल इंग्लिश शिकवणार ना.
हा मग ती लोकांचं ऐकू ऐकून तुम्ही.
टनल
आणि आता नवीन बोगद्यातून आमची एंट्री होणार आहे. तर रोशन तीन फेऱ्या गेले, मी पहिल्यांदाच चालल्यावर. आता बराच मोठा बोगदा आहे ह्यो, दाखवतो तुम्हाला पिन. आर एच एस टनल किती?
साडेचार किलोमीटरचा आहे. साडेचार.
साडेचार किलोमीटरचा आहे तो. साडेचार किलोमीटरचा बोगदा आहे आणि नवीनच झाले. आता कसं बा बाबा बाबा माझे झाले झाले करता काम, असा काम
हा,
पहिला का दुसरा एक्झिट मारायचे?
दुसरा
दुसरा.
बघा बघ कसा बघता बघा कसा.
सहा एक्झिट आहे बोगद्याला.
अजून काम बराच बाकी आहे ना रे.
त्या साईडचा झाला, या साईडचा
त्या सर्वर झाले. सहा एक्झिट आहे बोगद्याला.
बघा इथनं एक एक्झिट केलाय. रस्त्याचं काम चालू आहे एकदम जोरान चालू आहे. फास्ट जोरांना फास्ट ना, गाडी पण चालले जोरांना फास्ट. आठ किलोमीटर बघताय ना रे हो?
चार चार साडेचार.
हा साडेचार किलोमीटर बघताय हो बाबा. मला वाटतं आपल्या इथला सगळ्यात मोठा बघता असेल हो. हा मशीन चालू आहे तिथं,
तिकडे कॉन्क्रीट झाला. तिकडे या लावले बघ ना,
बंद केले ते रोड.
पट्टी लावले.
आता कुठनं जायचा?
तिसरा एक्झिट मधून तिसऱ्यांशी जायचा.
तिसऱ्यांशी जाऊ असं तुम्हाला रस्ता ना तर असं.
आणि पोचलो आता हायवे रोडला. बघ कसं बनवलं इथं मस्तपैकी. बाबा माझे बाबा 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 बघा कसं बनवलं एकदम.
आज ते घे ना गगन उडवशी.
आज घे बाबा गडबड आहे. तू मस्त बनवलं रे रस्ता.
क्लिअर झाले, एक साइड अख्खी क्लिअर आहे.
काय रे?
आणि आता आमची गाडी जरा रिवर्स चालले. आमच्या मागच्यांची टोपी पडली आणि रोशन बाई रिवर्स घेतो बघा. मागच्यांच्या आता मागचं दिसत नाही म्हणून मागच्यांची लय गडबड झालेली, टोपी टाकली ते खाली. आता त्यासाठी गाडी आम्ही रिवर्स घेतली बघा. टोपी बिपीसाठी बाबा रिवर्स घ्यायला लागतं गाडी, नाही तर उड्या टाकतील त्याच्या आधी. आम्ही आता सुखरूप बोगद्याच्या बाहेर पोहोचलेलो आहे बघा. रोशनने आम्हाला पोहोचवलं आणि थोड्याच अंतरावर आता राहिलेलो आम्ही. असं वाटत होतं बाबा काय सांगा जरा काय नाही. मला तर लय भीती वाटत होती आणि भाव्याला वाटत होती तुला भीती?
मग रा- नाही, मला जी सहावी फेरी, पाचवी फेरी.
मला तर लयच भीती वाटत होती, कारण की अजून काम पूर्ण झालेलं नाही त्यांचा, बराच काम बाकी आहे. तो असं वॉचमॅन बिचमॅन बिचारा राहिले. बघा आता निघलो आम्ही
बदलापूरला.
डायरेक्ट उन्हान का आलो काय?
बदलापूर, डायरेक्ट उन्हा आहे बघा.
काय रे, काय झाले पोरा?
बघा माणसा डोंगर बोरले ताई, बघितला का तुम्ही? कधी बघितलं नसेल बघा. बघा काम चालू आहे हवेचा जोरदार. हे बघा, हे बघा अजून पुढं किती भारी रस्ता झाले, एकदम काटा, एकदम भारी रस्ता झाले इथून. बघा
हे बघ, यो मैदान जुईली गावाला मॅच चालू आहे बघ.
आवरे उन्हाच्या मॅच झाल्या.
ग्राउंड तिथं पोरा खेळतात, ऊन नाना ताण ना त्यांना बिचाऱ्यांना. यो गाव कुठला आहे?
जुईली
सुईली
जवी याच्या पुढचा जवीली.
आहेत कोणाची कंची गाव आहेत ते. बघा रोड तुम्ही बघा किती भारी आहे एकदम. आता अड्ड्यात पोहोचलेलो आहे आम्ही बार्डीला. बघा मैदान एकदम भारी आहे, एकदम भरला आहे. आणि आज इथं मोठ्या मोठ्या शर्ती होणार आहेत. आता पहिले बैल उतरून घेतो. बघा सारंगची खूप सारी मेहनत आणि हेमंतची, भावेश पण आमचा मेहनत घेतोय.
मॅट इथंच जातात.
बैल पहिले बांधून घेतो आम्ही. बघ मॅटला होलच पाडलाय रे.
नलिनीचा बोला.
मी काय म्हणतो, काढली तर
सगळ्यांनी करामत केली बघा, होलच पाडला मॅटला. शिस्तीन बघ बाबा, चांगली जागा भेटले. बाबा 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 पक्का तापले वाटतात. आता आमच्या सगळ्यांची जेवणाची सोय झालेली आहे आणि राईस आम्हाला पार्सल आणलेला आहे. बघा सुद्धा आमचा तोबार कसा जरा तेजी आले तोबारा हो.
त्यांनी बरं ज्यूस पाजला आम्हाला, ज्यूस पाजला बरं त्यांनी सुद्धा मी
आणि बाबा पण आमचा खुश आहे. कुणी पाजला ज्यूस कर.
मग पैसे कोण बाबू?
<laughs> सगळं जण कसं आहे बघा, राईस आणले तर खुश झाले. एक एक राईस गाईस खा राईस.
प्लेट नाही आणल्या? नाही खूपच गरम आहे.
जुल्ला नाही काही हो.
<laughs> चला खा राईस माता.
नाही खाल्ला तर देतो तुम्हाला. एवढे चांगलं.
शेट उठला, सुदाम शेट उठला, ज्यूसचे पैसे वसूल करेल आता तो.
पहिले दोघांनी जावं, नंतर ते चालेल का ते मग नंतर
चला शरद जमलेले आता आमची. बघा बावल्या निघला आता आमचा मालक. बघा आजचे मालक जगन शेठ
जगन झाडावकड
आणि सुदाम शेठ बसल्यात एकदम आरामशीर चर्चा. तुम्हाला काय वाटतं आजच्या शर्तीबद्दल? आज कशी शर्यत होणार?
अच्छा झालाच पाहिजे असा कसा मग आपण कशाला आलो इथं?
आपली शर्यत कोणच्याशी जमले?
खांदा कॉलनी, खांदा आहे, खांदा खांदा ना कोहली कोपर
कांदा आणि कोली कोपर
यांचा एक एक बैल आता काय तर बैला कुठले काय माहीत नाही,
का? आता बघूया आपण त्या पुढे गेल्यावर मैदानात का बायला कुठले आहेत ते समजेल आपल्याला.
ते समजलं आता काय केलं.
बावल्याला गरम करायला घेतले
आवेशर गुराव शंभर रुपयाचं बक्षीस. आमेश्वर गुराव मैदानाचा घरचा साथ शिवा आणि शंभू बिंदोचे गोळाचे मानकरी आपलं अभिनंदन. बघा आजचं सुंदर असं नियारा प्रफुल्ल चांदे वाढदिवसा निमित्ताने आजचं सुंदर असं शासनाच्या रस्त्या परवानगीने मैदान आहे.
नाही आता यार वरी
सहकार्य करा, सर्व गाड्या कंपनी करून बघतो लवकरात लवकर सुट्टी मेकर वेळा गती घ्या.
राजू शेठ तडाव सरसर यांचा राणा चालला खाली. केदार शेठ
गाडी बघा पाहिजे सुंदर गाड्या पळतात. हरण्याची गाडी
शर्यतीमध्ये चाळीस धन्यवाद.
जेवलेला तरी पण वडापाव खात मग पोट नाही भरला घर भाकरी घेऊन. हा मसरा का खातं दिसता का आले का दिसता
जिंदगी में लगा के खाना ही खाना है पहला.
पका का मग बाबा माझे.
हो नागोरी चायवाले इथे यावं जरा.
बावलेला पायरा आहे आता ह्यो संजा.
याला पण बांध, मी असंच तात्पुरता बांध आतमध्ये टाकत होतो.
एकदम आठ दहा गजगजून भरले, जवळजवळ दोन दोनशे प्लस गाड्या झाल्या आज. मांडले बघ, मांडले बघ.
हे पुढे घे रोचा.
शेवटच्या दोन ते तीन गाड्या बाकी आहेत.
आणि आताची शरद आम्ही जिंकलेली आहे बघा, संजय आणि बावल्या विन झालेले आहेत. आणि रोशन आमचा अतिशय खुश आहे. थोबार बघा त्याचा, बघू ना असं झाले.
आपला
आणि सुदाम शेठ शरद जिंकल्याबद्दल काय सांगशील तू?
काय मगाशी बोललो, शरद जिंकणार म्हणजे जिंकणार आपले.
सुदाम शेठचा मगाशी शब्द होता शरद जिंकणार आणि शरद जिंकलेले आहे. आणि आपल्याला शेठ सांगतील आज सगळा नियोजन आज शेठच्या हातात. शेठ कसा काय होता नियोजन आजचा?
नियोजन आजचं एकदम चांगला होता. त्याही अं, संजयनी नाव ठेवला तर आपला पण नाव होता, पण संजय त्याही नाव फिरवला. त्यांना माहिती नव्हता का बावल्या संजयच्या ग- गल्यान फिरल, पण बावल्या जेव्हा ग- संजयच्या गल्यान टाकला ना तेव्हा त्यांना समजलं का आता काही खरा नाही.
आजचा नियोजन गौरव शेटनी तुमच्या हातात दिलेला असा आम्हाला समजला आणि आम्हाला पण माहित होता. कसा काय तो?
आजचं नियोजन अं, शेठ काय बोललं का आत- मी नाही, आता तूच आहे आणि तुम्हीच काय करायचं आता बघायचं. अं, बावल्याक बावल्याच्या जवळ गेलो, बावल्याला मालक आहे म्हणून क- वाटला, क- कारण की मी कधी पण आलो का बावल्याला हात लावायला जातो आणि बावल्याला लगेच आपल्या जवळ येतं, अं, मारीविरी नाही आपल्याला, आपल्याला खानलाला खणतं. आणि एक नंबर आजचं नियोजन,
आज आजची शरद जिंकली, तुम्हाला कसा वाटला?
व लय आनंदी आनंद वाटला.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि बाबा तुम्हाला कसा वाटला आजचा? आणि बघा सारंग, आजची शरद जिंकली, तुला कसा वाटला आज?
खूप आनंद झाला. बिनजोडची शरद होती, आपलं नाव होतं तिथे पण एकवीस हजार दोन बालद्या त्याही फिरवला आणि मैत्रीपूर्ण
आणि
आणि समोरची गाडी कोणती होती?
समोरची गाडी कांदा कांदा आणि का- सोन्या होता.
हॅलो. हा,
सोन्या होता ना, कांद्याचा सोन्या होता आणि धाकटा कांद्याचा असं काहीतरी होतं दुसरा बैल, नाव ना माहित.
तो कराराने बोलतो त्यांच्या.
करार आणि गेले
आणि सागर भावाची आज अॅनिव्हर्सरी होती, त्याच्या निमित्ताने गाडी हाकललेली, अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिले भावासला.
अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
आजची गाडी विजय झालेली आमची. आणि हेमंत बघा कसं झालं. हेमंत तुला कसं वाटतं आज? ए हेमंत, आज कसं वाटतं तुला शरद जिंकल्याबद्दल?
मी बावले आपल्याला कधीच नाराज नाही करत.
आणि आज शरद जिंकल्याबद्दल आज हेमंत खर्च करणार. गणपती बाप्पा.
दोन हजार रुपये खर्च माझा.
चला आजची शरद आम्ही जिंकलेले आणि सागर शेटला अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिलेला आहे आज. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.